अमर दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा.
प्रथमतः मी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आमचे मुख्य नेते, त्यांच्या आशीर्वादानं, तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं, तसेच आमचे संपर्क मंत्री, कॅबिनेट मंत्री प्रतापजी सरनाईक साहेबांच्या सहकार्यानं, आमचे शिवसेनाचे सचिव संजयजी मोरे साहेब, त्याचप्रमाणे आमचे सोलापूरचे संपर्क प्रमुख माननीय आमचे महेश नाना साठे यांच्या सहकार्यानं व सर्व शिवसेना नेत्यांच्या आशीर्वादानं मला ह्या जिल्हा प्रमुख पदी मला मिळालेली आहे. प्रथमतः मी त्यांचा मनस्वी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद असू दे, पंचायत समिती असू दे, महानगरपालिका असू दे, ग्रामपंचायत असू दे, सर्व ठिकाणी आम्ही शिवसैनिकांच्या सहकार्यानं, जनतेच्या सहकार्यानं भगवा फडकू असं मी ठाम विश्वास सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आज इथं व्यक्त करतो.
खरं तर यापूर्वी दादा काही प्रमाणात गटबाजी जी आहे ती पाहायला मिळाली होती शिवसेना पक्षामध्ये. या पुढच्या कालावधीमध्ये कशा पद्धतीनं काम करणार आहात, संघटना बांधणीचे कशा पद्धतीचं काम असेल?
फक्त आमचं एकच गट असणार आहे, म्हणजे माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा गट असणार आहे, म्हणजे शिवसेना पक्ष हे सोबत ठेवून सगळ्यांना, जुन्या शिवसैनिकांना नवे शिवसैनिकांना सोबत घेऊन, सर्व जुने पदाधिकारी नवे पदाधिकारी घेऊन सोबत घेऊन मी शिवसेना पक्ष वाढीचं काम करणार आहे आणि कोणाला नाराज करणार नाही, सर्वांना सोबत घेऊन शिवसेना पक्ष वाढीचं काम करणार आहे. आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विकासाची गंगा दक्षिण Solapur असू दे, अक्कलकोट असू दे, Solapur शहर असू दे, सर्व ठिकाणी विकास कामे पूर्ण करून दाखवतो असं सर्व जनतेला मी आज विश्वास व्यक्त करतो. आज
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आलेल्या, जिल्हा परिषद, महापालिका, कशा पद्धतीने शिवसेना या सगळ्या याच्यामध्ये सहभागी असणार आहे, काय रणनीती?
आता महायुती सरकारच्या माध्यमातून आम्ही कामकाज करणार आहे.
एकनाथजी शिंदे साहेब जे आदेश देतील, स्वबळावर नारा दिला तर स्वबळावर आमची तयारी आहे निवडणूक लढवायची, महायुती करायची, युती करायची, अशा पद्धतीने आमचं रणनीती असणार आहे आणि सर्वांना सोबत घेऊन आम्ही हा निवडणूक पार पडणार आहे.
साहेब, मेत्रे साहेबांचा प्रवेश होणार आहे, त्यांना कशा पद्धतीत स्थान असणार आहे आणि कधी हा सोहळा?
येणाऱ्या 5 जूनला त्यांचं पक्षप्रवेश असणार आहे. आदरणीय एकनाथ शिंदे साहेब येणार आहेत. साधारण 1 वाजताचं दुपारचं त्यांचा वेळ दिलेला आहे आणि जंगी स्वागत होणार आहे. भव्य दिव्य असा सभा होणार आहे आणि जाहीर प्रवेश होणार आहे त्यांच्या त्या दिवशी.
ठीक आहे, ओके.